पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जेंना अटक. रात्री 1 वाजता गर्जे पोलिसांसमोर शरण. पत्नी डॉक्टर गौरी यांच्या आत्महत्या प्रकरणात अटक. पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नीची आत्महत्या. आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा नातेवाईकांचा आरोप. आज येणाऱ्या शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचं गूढ उकलणार. डॉक्टर गौरी यांच्या नातेवाईकांचा आक्रोश. अनंत गर्जेंना अटक केल्याचं दाखवा तरच अंत्यसंस्कार. नातेवाईकांचा निर्धार. कडक कारवाईच्या मागणीसाठी नातेवाईक आक्रमक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज प्रचाराचा नारळ फोडणार. नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी फडणवीस प्रचाराच्या मैदानात उतरणार. आज दिवसभरात 4 सभांचा धडाका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचाही आज राज्यात प्रचाराचा धडाका. शिंदेंच्या आज 7 सभा. Nashik जिल्ह्यासह अहिल्यानगर आणि संभाजीनगरात प्रचाराचा धुरळा. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं युथ कनेक्ट. आज वरळी डोम इथं 7500 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांशी मुख्यमंत्री साधणार संवाद. मुंबईतल्या जवळपास 100 पेक्षा अधिक कॉलेजच्या युवकांशी साधणार संवाद. मंचर नगरपंचायतीमध्ये सर्व नगरसेवकांना निवडून द्या, निधीचा पूर वाहिल्याशिवाय राहणार नाही, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील यांचं वक्तव्य. महाविकास आघाडीनं आज पुन्हा निवडणूक आयोगाकडे वेळ मागितला. महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते आज पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे जाणार, मात्र आयोगानं अद्याप वेळ दिला नसल्याची माहिती. मनसेचा आज ठाणे पालिकेवर धडक मोर्चा. मतदार याद्यांमध्ये झालेल्या घोळाविरोधात निवडणूक विभागाला विचारणार जाब. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी खारगे चौकशी समितीची शीतल तेजवानीला दुसऱ्यांदा नोटीस. आज चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. तेजवानी चौकशीला हजर राहणार का याकडे लक्ष.